हॅलो नमस्कार. आज आम्ही गेलो होतो गुजरातमधील वडोदरा येथे तपोवन मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर भगवान शिवशंकराचं आहे आणि हे मंदिर खूप सुंदर मंदिर आहे. आणि हे मंदिर सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत उघडं असतं आणि संध्याकाळी पाच ते नऊपर्यंत. हे स्वच्छता पण खूप आहे. मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदरच आपल्याला आपले चप्पल वगैरे काढून ठेवावे लागतात. आणि हे मंदिर भगवान शिवशंकराचं आहे. हे खूप
तुला काढायचं स्पेशल. इकडे बघ बाई, पिऊ.
आज आम्ही सोबत बाळाची बॅग आणली होती, त्यामुळे ते आमचं बाळ आज बॅग घेऊनच फिरत होतं. कोणापाशीच बॅग देत नव्हती, म्हणत होती मी माझी बॅग घेणार आहे.
मी दर्शन घेते तर मग तेव्हा काय?
दिसत नाही राधाकृष्ण मंदिर. हा, दिसायला लागलं आता. क्यू पिऊ, जय जय बाप्पा कला.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय. आणि ही मटकू अजूनही आम्हाला तिचे छान छान फोटो काढू देत नव्हती. टाटा.